महिना महिना गटारी स्वच्छ करायला येत नाही आणि सगळीकडे दुर्गंध पसरलेला असतो आणि पाण्याची समस्या नाही.
नाही.
पाणी नेहमी येत नाही.
स्वच्छता अजिबात तशी म्हणाव्याशी नाही आहे.
नाही.
थोडं वरच्यावर झालं की झालं.
कोल्हापूरकर आता सगळे खड्ड्यांमध्ये त्यामध्येच आहे, हे असंच आहे कोल्हापूर. प्रशासन वेगळं, भाजप वेगळं, महायुती वेगळी.
संजय निकम करतील हे गॅरंटी आहे.
प्रभाग क्रमांक 4 मधील काही आपल्यासोबत ज्येष्ठ महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांचे काही जे समस्या आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल, तुम्हाला तुमच्या गल्लीमध्ये, तुमच्या वार्डामध्ये कोणकोणत्या समस्या जाणवतात आणि कोणकोणती विकास कामं व्हायला पाहिजेत असं तुम्हाला वाटते?
आता सध्या नगरसेवक नसल्यामुळे आमच्या जे गटारी आहेत ना त्या खूप तुंबलेल्या असतात आणि त्याच्यामुळे कणी सगळीकडे दुर्गंध पसरलेला असतो आणि महिना महिना गटारी स्वच्छ करायला येत नाहीत. त्या समस्या दूर व्हायला पाहिजेत आणि आमचं जर हा हक्काचा माणूस निवडून आला त्यावेळी ज्यावेळी ते येतील त्यावेळी ते हे नक्की प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आमचे, एवढं मात्र नक्की.
तुमच्या प्रभागामध्ये तुमचा मनातला उमेदवार कोण आहे?
महायुती.
महायुतीचे कोण उमेदवार? उमेदवाराचं नाव काय?
संजय निकम.
संजय निकम.
संजय बाबूराव निकम, श्री संजय बाबूराव निकम.
यांना गुलाल लागेल काय?
लागेल की, नक्कीच
लागेल की. <laughs>
नक्कीच लागेल.
नक्कीच.
नक्कीच लागेल.
ह्या ताई म्हणतात तसं त्यांच्याकडून विकास कामं होतील काय?
हा, होतील की.
होतील.
होतील की, हक्कानं आम्ही करून घेऊ शकते ना.
आम्ही आता
आमचा हक्काचा माणूस.
तुमच्या वॉर्डातल्या काही स्त्रियांशी आता जे बोललो त्यांनी सांगितलं की काँग्रेसकडून विकास कामे भरपूर झाल्यात आणि थेट लाईन पाईपलाईन झाल्यापासून इथे पाणी नेहमी येते, हे खरं आहे काय?
नाही, पाणी नेहमी येत नाही.
येत नाही. आम्हाला तर आता स्त्रियांना सांगितलं पाणी येते म्हणून.
नाही येते की थोड्या वेळेस सोडतात ना 11 वाजेपर्यंत.
हा, पण नसते.
तिथनं पाणी दिवसभर काही पाणी नसतं इकडे. नाही.
काय सांगताल, पाणी येते इथे?
पाणी येत नाही, पाण्याची समस्या नाही.
नाही.
अचानक पाणी जाते, अचानक पाणी येतच नाही.
हा हा
2-2 3-3 दिवस पाण्याचं हे होत म्हणजे मग अच्छा त्यावेळेला मग घरच्या बायकांनी काय करायचं सांगा.
हा
हा मेन प्रॉब्लेम आहे ना, तो सॉल्व्ह व्हायला पाहिजे. कोल्हापूरमध्ये जे पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो मेन सॉल्व्ह व्हायला पाहिजे, तोच नाही आहे.
हा.
कारण पाण्याच्या शिवाय मेन बायका कुठलंच काम करू शकत नाही,
स्वच्छता पाहिजे.
हम्म.
असं आहे तुम्हाला माहिती आहे. स्वच्छता कोणतीच होऊ शकत नाही आहे.
होत नाही.
हम्म.
मग पाणीच नसेल तर काय करणार? ते पाण्याचा जो प्रॉब्लेम निर्माण झाला आहे तो सॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि तो आमचे दादा आहेत ना, संजय दादा, ते नक्कीच करणार,
बरोबर. हम्म.
आणि आम्ही हक्कानं आणि गॅरंटीने सांगू शकतो की
एवढं मात्र नाही. होय.
हा
आमचा हक्काचा माणूस आहे आणि आम्ही करून घेऊ शकतोय.
आणि
हा. काय बोलतोय?
संजू दादांना हे लाडक्या बहिणी आहेत ना, ह्याच निवडून आणणार.
हा, आणणार
होय, याच निवडून आणणार.
हो हो,
म्हणजे लाडक्या बहिणीच लाडक्या भावाला निवडून आणतील.
नक्कीच नक्कीच.
आणणार नक्कीच.
तुम्हाला काय वाटतंय, आणतील का लाडक्या बहिणी?
हा, आणणार की गॅरंटीने.
कोल्हापूर, तुमच्या प्रभागात कोणकोणत्या समस्या तुम्हाला जाणवतात?
जाणवत्यात म्हणजे आता काय थोडं थोडं झालेलं आहे, पण ज्या गटारी आहेत त्या गटारीचा साठी
हम्म. हम्म.
स्वच्छता नाही आहे.
स्वच्छता अजिबात तशी म्हणाव्याशी नाही आहे.
नाहीच
हम्म.
फक्त का नाही थोडं वरच्यावर झालं की झालं,
झालं.
हम्म.
एवढं करतात आणि रिकामे होतात, बाकी काय नाही.
मग येणाऱ्या काळात जे काही नगरसेवक निवडून येतील त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
ते करणार हे गॅरंटी आहे.
संजय निकम करतील हे गॅरंटी आहे.
म्हणजे संजय निकमच निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
येणार, अवश्य येणार, नक्कीच येणार.
येणार का बरं? एवढी एवढी गॅरंटी का तुम्हाला?
तसं आम्हाला आहेच, त्यांनी तशी साथ दिलेलीच आहे आम्हाला, पहिल्यापासून देत आले त्यांनी दिलेलीच आहे.
घरच्यासारखे.
ह्याच्या आधी ज्यावेळी निवडून आलेले ना दादा
गरीबाला मदत
हा.
आमचे, त्यावेळी सगळी आमची कामं झालेली आहेत आणि सगळं म्हणजे आम्हाला सांगायची पण त्यांना गरज नव्हती.
कामं होत होती, स्वच्छता होत होती.
सगळं त्यांना स्वतःहून लक्ष देऊन सगळी कामं केलेली आहेत. आता त्याच्यानंतर जे म्हणजे नगरसेवक जे आलेले आहेत त्यांनी बघितलेले पण नाही प्रभागाकडे, असं झालेलं आहे. मग होय की कोण नगरसेवक आहे.
आम्हाला आठवत पण नाही की इथे नगरसेवक कोण हाय असं, हे आठवत नाही. हे आता आमचा हक्काचा माणूस आहे, आम्ही कधी पण स्वच्छता करू शकतो.
त्यांच्याकडे कामं करून घेऊ शकताय.
हा,
होय होय होय, नक्कीच होतील आणि सगळा विकास होईल, पूर्णपणे सगळा विकास होईल.
बरोबर, नक्कीच.
जनतेने एक चान्स देऊन आमच्या माणसाला गुलाल लावा.
बरं, का चान्स द्यावा तुमच्या माणसाला?
हायच तसं आमचं माणूस हक्काचं, गॅरंटीने सांगतो.
आहे.
गरीबाला साथ देणं, मदत करणे हेच आमचं माणसाचं हेच आहे, कामं करण्याची कला आहे.
हा, धन्यवाद. नमस्कार. येणाऱ्या काळामध्ये कोणकोणती विकास कामं आपल्या वडिलांकडून होतील असं तुम्हाला वाटतंय?
आमचं एकच विजन आहे, प्रभागाचं पूर्ण जे काही समस्या असतील ते क्लिअर करायचे आहेत, रस्ते व्यवस्थित बांधायचे आहेत, ते स्वच्छ ठेवायचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
गटारींचा प्रॉब्लेम जसं सांगितलंय सगळ्यांनी, ते गटारी पूर्ण स्वच्छ करायचे आहेत व्यवस्थित.
हम्म. हम्म.
पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे.
हम्म.
सगळ्या जे जे मागण्या असतील त्या सगळ्या पूर्ण करायच्या आहेत. माझे वडील आधीही होते, निवडून आले होते, त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे सगळं.
हम्म.
प्रयत्न करतात, अजूनही करणार, इथून पुढेही करणार 100%.
कोल्हापूरकर कसं या टॅगलाईनवरती तुमचं काय मत आहे?
<laughs> कोल्हापूरकर आता सगळे खड्ड्यांमध्ये आणि पाण्याची जी प्रॉब्लेम आहे त्यामध्येच आहे, हे असंच आहे कोल्हापूर.
हं. तुम्ही आता बोललात की तुमचे वडील ह्या आधी नगरसेवक होते, तर त्यांच्याकडून कोणकोणती विकास कामं झालीत?
सगळेच विकास कामं झाले, जे जे मागण्या लोकांनी घातले होते ते पूर्ण सगळ्या पूर्ण करायचा प्रयत्न केलेत माझ्या वडिलांनी.
हम्म. हम्म.
15 ते 21 या काळात ते होते, त्यांनी सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
हम्म.
21 नंतर प्रशासनाकडे होतं कारभार सगळं, महानगरपालिकेकडे होतं, त्याच्यामुळे त्यांच्याकडून विकास झालेला नाही आहे, आपण बघतोच आहे.
हम्म. हम्म.
भाजप नव्हतं, प्रशासन होतं, हा फरक होता.
हम्म.
त्यामुळे
प्रशासन भाजपचंच असतं ना?
नाही, नाही, प्रशासन वेगळं, भाजप वेगळं, महायुती वेगळी.
हम्म.
प्रशासन म्हणजे सगळं शासकीय अधिकाऱ्यांकडे सगळा कारभार असतो, आपल्याकडे नसतो.
हम्म.
त्यामुळे आपल्याकडे सत्ता नसताना खूप अशा गोष्टी झाल्यात की लोकांच्या मनासारखे झालेले नाही आहेत, मनाविरुद्ध झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे जर आपल्याकडे सत्ता असेल तर जे लोक आपल्याला सांगतात प्रॉब्लेम्स ते आपण व्यवस्थित करू शकतोय, कारण माणूस हक्काचा असतो. त्यामुळे
येणाऱ्या काळात तुमच्या वडिलांकडून विकास कामं होतील का?
नक्कीच होणार, नक्कीच होणार. आधीही झालेले आहेत आणि आत्ताही होणार.
धन्यवाद. प्रभाग क्रमांक 4 येथील गोळगलीतील काही स्त्रियांशी आपण आता बोललो, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायला मिळालं की जो काही सदर बाजार हा एरिया आहे महायुतीचा जोर जोरदार दिसत आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या मी मार्मिक या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.